आज आपण करणार आहोत स्टार्टरचा एक प्रकार. बाहेर पाऊस पडत असताना असा गरमागरम जर पदार्थ मिळाला तर खूप मजा येईल. चला तर मग करूया Paneer sandwich pakoda. Paneer sandwich pakoda बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा स्टफिंग तयार करायचं आहे. इथे दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. बारीक चिरलेला लसूण, आलं घालूया. आलं आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरची घालूया. आता कांदा घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लगेच आपला मऊ पडेल. अर्धा टीस्पून हळद, मिरची पावडर आणि किचन किंग मसाला. हा जो कांदा आहे हा आपल्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. आता बटाटा घालून घेऊया. आता हे स्टफिंग जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पनीर मॅरिनेट करूया. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे रेडीमेड पनीरच घेतलेलं आहे. ह्याचे आता आपण चार भाग पहिल्यांदा करायचे आहेत. आता काय करायचं आहे ना की हा जो पनीरचा स्लाइस आहे ह्याचे आपण दोन भाग करायचे आहेत. अशा प्रकारे आपण हे सगळं जे पनीर आहे ते कापून घेणार आहोत. पनीर मॅरिनेट करण्यासाठी आपण त्याच्यावर आता मीठ आणि काळी मिरी टाकून ती सगळीकडे नीट लावून घ्यायची. दोन्ही बाजूला आपण आता हे नीट लावून घ्यायचे. आपलं पनीर आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. इथे मी एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. त्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा सोडा घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं बॅटर रेडी आहे. आता हे रेस्ट करण्यासाठी आपण दहा मिनटं बाजूला ठेवूया. आपली ही जी बटाट्याची भाजी होती ते आता थंड झालेलं आहे. अर्धा कप एवढं मॉझरेला चीज घेतलेलं आहे. हे चीज ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे पनीरचा हा मॅरिनेट केलेला पीस आपण घ्यायचा आहे. त्याला ही जी पुदिन्याची चटणी आहे ती चटणी आपण इथे लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपलं जे स्टफिंग आहे ते आपण लावून घ्यायचं आहे. हे असं छान सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पनीरचा दुसरा जो पीस ठेवायचा आहे त्यालासुद्धा आपण पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत आणि तो पीस आपण ह्याच्यावर ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपली सँडविचेस रेडी आहेत. आपलं बॅटरसुद्धा रेडी आहे आणि तेलसुद्धा तापलेलं आहे. आता हे जे सँडविचेस आहेत ते आपल्याला ह्या बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून तळून घ्यायचे. बघू शकता दोन्ही बाजूंनी छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपला Paneer Sandwich Pakoda तयार आहे. टोमॅटो केचप बरोबर सर्व्ह करू शकता. तर अशा छान छान चटपटीत रेसिपीसाठी पाहत रहा ruchkar mejwani.
चला तर सुरू करूया भजी. मी या चार प्रकारची भजी बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण काय करूया, कांदा घेऊया आणि कांदा घेतल्यावर ना तो पहिला कुस्करून घ्यायचा आहे. पूर्णपणे तो व्यवस्थित असा सेपरेट झाला पाहिजे. लांबा लांबा कांदा चिरलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर आपला मिक्स मसाला, त्यानंतर कोथिंबीर आणि आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालूया. कसं आहे ना, भजी करायला घेतलं ना की मजा असते, पण ह्याच्यात काय मेजरमेंट नाही लागत. तुम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. आपण थोडंसंच घालून बघायचंय, कारण आपल्याला हे काय करायचंय, कांद्याला जे आपण चुरल्यावरती पाणी सुटतं तितकंच आपल्याला करायचंय ते. आणि वाटलं तर थोडंसं पाणी घ्या, अगदी थोडं. आता आपण हे कांद्याच्या भजीचं मिश्रण बनवलेलं आहे. आता आपण कोबीची भजी करायला घेऊया. तोपर्यंत आपण गॅस चालू करून घेऊया, म्हणजे आपलं तेल तापेल. आता आपण लांबा चिरलेला कोबी घेतलेला आहे. जसं आपण कांद्याला सगळं घातलेलं आहे इन्ग्रेडियंट्स, तेच आपण कोबीला घालणार आहोत. आपल्या कोबीच्या भजीचंही मिश्रण तयार झालेलं आहे, पण अजून आपली भजी करायची बाकी आहे. आता आपण करणार आहोत बटाट्याची भजी आणि मिरचीची भजी. त्याचं बॅटर थोडंसं वेगळं असतं, ते आपण करून घेऊया. ह्याच्यात आपण चण्याचं पीठ घेतलंय, त्यात मीठ, मिक्स मसाला साधारण एक चमचा, कोथिंबीर, हळद पाव चमचा. आपण हे थोडंसं पातळ करतोय म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय, थोडं जास्त पाणी घालतोय. आणि आपण हे आधी चमच्याने थोडंसं मिक्स करूया. एकदम पण पाणी घालायचं नाही, आपण हळूहळू पाणी घालायचं. कुठेही गुठळ्या राहून द्यायच्या नाहीये त्याच्यात. अजून थोडं पाणी. बटाट्यासोबत आपण मिरची पण घेणार आहोत आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पालकाची भजीही करू शकता. आता ही एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला इनफ आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. पहिल्यांदा कांद्याचं मिश्रण केलं होतं ते घेऊया. तेल मस्तपैकी तापलेलं आहे, म्हणजे आपली भजी कुरकुरीत होणार आहे. आणि सुरुवातीला हे मोठ्या गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि नंतर आपण तो गॅस थोडासा कमी करणार आहोत. आता आपण थोडासा गॅस कमी करणार आहोत. लालसर रंगावर आपण असं कुरकुरीत त्याला तळून घेणार आहोत. मस्तपैकी लालसर रंगावर आपण भजी तळून घेतलेली आहेत. आपण ती या प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली कांदा भजी झालेली आहे. थोडंसं कठीणच आहे तुम्हाला धीर धरायला, पण आता आपण कोबीची भजी करून घेऊया. आता ही मी बाजूला ठेवते. ही पण अशी गोल्डन ब्राऊन रंगावर आपण तळून घ्यायची आहे. ही पण भजी आपली कुरकुरीत मस्त तळून झाली आहे. आपण ही काढून घेऊया. आपली कोबीची भजी पण तयार आहे. आता आपण बटाट्याची आणि मिरचीची भजी करतोय. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मला ही जी भजी आहे ना, ही माझ्या बाबाने शिकवली. म्हणजे आपण असं म्हणतो की पुरुषांना जेवण यायला पाहिजे का, खरंच यायला पाहिजे. कारण सुरुवातीपासून आपण नेहमीच बघत आलोय की हॉटेलमध्ये शेफ हे पुरुषच असतात आणि माझ्या आईला जेवण हे माझ्या बाबांनीच शिकवलंय. तेव्हा सगळ्याच पुरुषांना जेवण बनवायला यायलाच हवं, हे माझं मत आहे. आपण आता ही भजी मस्तपैकी तळून घेऊया, पण ती आपण कांद्याच्या भजीसारखी ब्राऊन नाही करायची. आपण सुरी घालून बघायची की बटाटा शिजलाय का, की आपण ती भजी लगेच काढून घ्यायची. बटाटा शिजलाय.
आता आपण मिरचीची भजी करायला घेऊया. ह्या बाजारात मिळतात, थोड्या मोठ्या असतात आणि कमी तिखट असतात, तरी आपण ह्याच्या अशी स्लिट द्यायची आणि मधनं ह्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये डीप करूया पूर्णपणे, कारण जर बिया असतील तर मग त्या तेलामध्ये घातल्यावरती थोड्याशा फुटतात. ही भजी पण आपल्याला एकदम लालसर नाही करायची आहेत, कारण त्या मिरच्या पटकन शिजतात तेलामध्ये. आपली मिरचीची भजी तयार आहे. आता मी ते काढून घेते, गॅस बंद करते.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याच्या पातीची भजी. भजी करण्यासाठी मला लागणार एक मिश्रण. तर मिश्रण करण्यासाठी मी एक बोल घेतलाय. इथे मी घेतलाय दोन कप बारीक कापलेला पातीचा कांदा. त्यात जाईल एक मोठा चमचा बारीक कापलेलं आलं, एक बारीक कापलेला टोमॅटो, एक मोठा चमचा बारीक कापलेली लसूण, एक किंवा दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. त्यात जाईल एक अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा वाटी तांदळाचा रवा, एक वाटी तांदूळ पीठ. यात जाईल पाव चमचा खाण्याचा सोडा. ह्यानी भजी एकदम कुरकुरीत होईल. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊया चांगलं. आता आपण मिश्रण मिक्स केलंय, त्यात आपण घालणार आहोत सोडा वॉटर. त्यांनी मी मिक्स करणार आहे, म्हणजे बॅटर तयार करणार आहे. तुम्ही पाहिलं की मी मिश्रण करण्यासाठी सोडा वॉटरचा उपयोग केला होता, त्यांनी भजी फार कुरकुरीत होईल. तेल तापलं गेलं आहे. आता आपण भजी फ्राय करायला घेऊया. भजीला आपण मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत फ्राय करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता की भजी अतिशय कुरकुरीत आणि छान तळली गेली आहे. त्याचं कारण असं आहे की मी बेसन न वापरता तांदळाचा रवा आणि तांदूळ पीठ वापरलेलं आहे. ह्या प्रकारे आपण उरलेली भजीसुद्धा फ्राय करून घेऊया. भजी मस्त फ्राय झाली आहे कुरकुरीत. ही स्प्रिंग अनियन फ्रिटर्स तुमच्या घरी डेफिनेटली ट्राय करा. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. असेच मस्त रेसिपीजसाठी फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा Ruchkar Mejwaniला.
आज मी करणार आहे मिरचीची भजी. मी दोन बटाटे घेतलेले आहेत मॅश केलेले. आता काय करूया, हे पनीर आहे, पनीर मी घरी बनवलंय. तुम्ही विकतचं जर पनीर आणलं तर ते किसून घ्यायचंय. दीडशे ग्रॅम एवढं पनीर घेतलंय आणि हे मॉझरेला चीज अर्धा कप. ह्याच्यात थोडीशी आपण मिरची घालूया वाटलेली, भरपूर कोथिंबीर, एक टीस्पून आपण इथे आल्या लसणाची पेस्ट घालूया, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. इथे आता मी चिली फ्लेक्स घालणार आहे आणि थोडंसं ऑरिगॅनो, चवीप्रमाणे मीठ. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आणि मीठ एकत्र आलं की पाणी सुटेल. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच मिक्स करणार आहे. हाताने मिक्स केलं की सगळं छान आपलं स्टफिंग मिक्स होईल. हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. पाऊस खूप पडतोय, पावसाचे प्रत्येकाचेच अनेक किस्से असतात. लहानपणीची एक गोष्ट आठवते की लहानपणी शाळेतनं यायचो, खूप पाऊस असायचा. खरं तर दांडी मारायचं मन असायचं, पण शाळेत जावं लागायचं. तर त्यावेळेस येता येता ना इतके असे छान छान गाड्यांवर वडापाव, भजी इतके वास येत असायचे आणि इतकं खावंसं वाटायचं. पण बाहेरचं खायला अलाउड नव्हतं, कारण पावसाळ्यात बाहेरचं खात नाही आपण. आणि घरी आल्यावर नेमकं आईने गरमागरम भजी केलेली असायची, काय छान वाटायचं माहितीये. आणि आता माझ्या मुलांना जेव्हा मी सांगते बाहेरचं खाऊ नका, तेव्हा मला कळते की आई त्यावेळेस असं का सांगायची ते. माझी आई ना अगदी उत्तम सुगरण होती, इतके सुंदर सुंदर पदार्थ करायची ना ती की विचारूच नका. आपण चायनीज आता अगदी रेग्युलरली खातो, पण त्यावेळेस आम्ही लहान असताना चायनीज तर नसायचंच. पण तुम्ही विचार करा, नाईन्टीन एटी फोरला आम्ही खूप लहान होतो, पण त्यावेळेस माझी आई अमेरिकन चॉप्सुई बनवायची. म्हणजे विचार करा ती किती तिच्या रेसिपीज तिला शिकण्याची आवड होती, करण्याची आवड होती. तर तिचीच ही आवड माझ्यात सुद्धा आली आहे आणि मला सुद्धा खूप आवडतं अशा वेगवेगळ्या रेसिपीज करायला. या सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या मी मध्ये कापून आतल्या बिया काढलेल्या आहेत. ज्यांना तिखट फार आवडत असेल त्यांनी बिया नाही काढल्या तरी चालतील. मी बिया काढलेल्या आहेत कारण ह्याच्यात आपण काळी मिरी, चिली फ्लेक्स सगळं घातलंय. तर ह्या बिया काढून ह्या मिरच्या अशा आपण स्टफ करून घेतोय. हे इथे आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यात एक टीप सांगायची म्हणजे ना, ह्याच्यात थोडासा दोन टेबलस्पून एवढा बारीक रवा घालायचा, म्हणजे भजी किंवा जे काही आपण ह्या पिठात बुडवून तळतो ते छान कुरकुरीत होतं. तर मी ह्याच्यात फक्त मीठ, थोडासा बारीक रवा आणि अगदी एक चिमटीभर खायचा सोडा घातलेला आहे. ही रवा घालायची जी टीप आहे ना ती मला माझ्या आत्याने दिलेली आहे आणि ती मी नेहमी फॉलो करते. खूप छान भजी होतात. आपलं तेल छान गरम झालंय. आता आपण ह्या मिरच्या तळून घेऊया. ही मिरची बुडवताना हा जो देठ आहे तो आपल्या हातात ठेवायचा आहे आणि ही अशा पद्धतीने बुडवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ती तेलात सोडणार आहोत. आपले गरमागरम स्टफ्ड मिरची पकोडे तयार आहेत. तुम्हाला एक झटपट आणि टाइमपास रेसिपी दाखवते. बघा, आपण आता करतोय चीज पकोडा आणि ह्या आमच्या कमल मावशी. माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये ह्यांची मला खूप मदत होते. कमल मावशी, ह्या कमल मावशी. हे जे कोटिंग आहे ते खूप पातळ करायचं नाहीये, थोडंसं जाडसरच हे कोटिंग हवं. लोणावळ्याचा टायगर पॉइंट हा माझ्या सगळ्यात आवडता आणि तिथे जाऊन गरमागरम कॉर्न भजी, मॅगी आणि चहाचा आस्वाद, आहा हा, असा पावसाळा अगदी मला खूप आवडतो. तुम्हाला पण जर काही ठिकाणं माहिती असतील जिथे आपण पावसात जाऊ शकतो तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आपले पकोडे तयार आहेत. चीज पकोडा बघू शकता, याचं चीज छान मेल्ट झालेलं आहे आणि हे लागतं पण खूप सुंदर. चला चहा करूया. एवढा चहा कशासाठी? माझ्या एकटीसाठी नाही आहे हा चहा. आज आमची रुचकर मेजवानीची संपूर्ण टीम इथे आहे आणि सगळ्यांसाठी आपण चहा बनवतोय. आलं घातलंय, आता गवती चहा घालूया. पावसाळ्यात गवती चहा घालून केलेला चहा त्याची लज्जत काही औरच असते. साखर घालूया आता आणि आता सगळ्यात शेवटी चहाची पावडर. आता दूध घालूया. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, पावसाळ्यात ह्या भजींचा आस्वाद घ्या आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा ruchkar mejwani.
पावसाळा सुरू झालेला आहे, वेगवेगळ्या भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. जसं की पावसाळ्यात आपण बघतो शेवळाची भाजी, कोरळाची भाजी, टाकळ्याची भाजी. तशीच एक भाजी आहे जी जास्त लोकांना माहिती नसते आणि ती आहे Phodshichi Bhaji. ही जी Phodshichi Bhaji आहे ह्याची आपण आता भजी करणार आहोत. करूया सुरुवात. ही जी Phodshichi Bhaji आहे ही तुम्ही बघू शकता, स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी आणि ही जी मुळं असतात त्यातला थोडासाच शेवटचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. बाकीचा हा जो पांढरा भाग आहे तो आपण घेणार आहोत. आता ही भाजी आपण जेव्हा चिरतो तेव्हा ही ह्या मुळांसकटच घ्यायची आपल्याला. थोडेसे मोठे मोठे तुकडे करतोय कारण आपल्याला त्याची भजी करायची आहे. अशा प्रकारे सगळी भाजी आपण कापून घेणार आहोत. आपली Phodshichi Bhaji चिरून झालेली आहे. ही एक जुडी मी घेतली होती आणि खूप बारीक चिरलेली नाहीये, बघू शकता. आता आपण ह्याच्यात दोन ते तीन बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. एक टेबलस्पून धणा जिरा पावडर, एक टेबलस्पून मिरची पावडर, इथे आता अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ, अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे भजी आपली मस्त क्रिस्पी होतील. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन कप आपण ह्यात डाळीचं पीठ घालणार आहोत. मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचंय. कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं भजीचं मिश्रण तयार आहे. आता आपण ह्या मिश्रणाला एक छान अशी चटकदार फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण दोन टेबलस्पून तेल घेऊया. तर याच्यात अर्धा टीस्पून ओवा घालूया, एक टीस्पून तीळ, एक टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग. आता ही फोडणी आपण ह्या मिश्रणात घालणार आहोत. ही फोडणी मोहन आपण जसं घालतो गरम तेलाचं त्याचंच काम करणार आहे, पण जास्त चविष्ट असणार आहे. आता हे मिक्स करायचे, हात घालायचा नाहीये, तेल गरम आहे, चमच्याने मिक्स करूया. आपली फोडणी घालून झालेली आहे, तेल एका बाजूला तापलेलं आहे. आता भजी करूया. जशी आपण कांदा भजी करतो तशीच ही भजी करायची आहे. आपली भजी मस्त झालेली आहेत, काढून घेऊया.
अशा प्रकारे आपली भजी रेडी आहेत, क्रिस्पी झालेली आहेत. मी तुम्हाला नेहमीच सांगते ना की शिल्पा आहे तर सगळंच सोपं आहे. अशा प्रकारे आपली Phodshichi Bhaji तयार आहेत. आता तुम्ही काय करायचंय, Phodshichi Bhaji आणायची, पटकन भाजी करायची, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि जर भजी नसतील करायची तर पालेभाजी सुद्धा करू शकता. ही भाजी आरोग्यासाठी खूप छान आहे. आता काय करणार आहात, Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
टोमॅटोची भजी. या भज्यांसाठी आपल्याला थोडं फ्लेवर द्यायला ना एक चटणी बनवावी लागणार आहे, ती आधी आपण बनवून घेऊया. यात मी घेणार आहे चार मिरच्या, एक लसणाची पाकळी आणि एक ते दीड इंचाचा आल्याचा तुकडा, एक वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी पुदिन्याची पानं, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. हे आपण ग्राइंड करून घेऊया. ही अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. ही आता मी काढून घेते एका बाउलमध्ये. तर आता वळूया मेन पार्टकडे, ते म्हणजे टमॅटोज कापायचे. इथे मी दोन टमॅटोज घेतले आहेत. हे आता मी कट करणार आहे. स्लायसेस आपल्याला जाड ठेवायचे आहेत. हे टमॅटोज आपल्याला कडक हवे आहेत. मी ते एक कपडा घेतला आहे, तर हे टमॅटोचे स्लायसेस मी त्यावर ठेवणार आहे. म्हणजे हे एक्सेस पाणी जे आहे टमॅटोचं ते तो कपडा शोषून घेईल. इथे मी टिश्यू पेपर यूज नाही करत आहे, कारण टिश्यू पेपर याला स्टिक होईल. आता आपण बॅटर बनवूया भजीसाठी. त्याकरता मी घेतलेला आहे एक बोल भरून बेसन. यात मी घालणार आहे वन अँड हाफ टीस्पून धणा पावडर, हाफ टीस्पून हळद, दोन टीस्पून तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. हे आधी ड्राय सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता मी पाणी घालणार आहे. हे बॅटर आपल्याला खूप पातळ नाही बनवायचं आहे, तर हळूहळू पाणी घालत जाऊया आणि मिक्स करत जाऊया. आपल्या बॅटरची ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. तर आपलं बॅटर हे रेडी आहे. आता कढईत मी तेल गरम करणार आहे. आपण डीप फ्राय करणार आहोत म्हणून आपल्याला तेल जास्त लागणार आहे. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत ती चटणी आपण बनवली होती ना, ती आपण टमॅटोच्या स्लायसेसला लावून घेऊया. तर ही चटणी आपल्याला टमॅटोच्या बरोबर मध्यभागी लावायची, खूप जास्त स्प्रेड नाही करायचे. आधी मी तीन पीसेसला लावून घेणार आहे.
आता ह्याच्यावर मी थोडा चाट मसाला भुरभुरणार आहे. तर आता हे आपण डिप करूया आणि फ्राय करायला ठेवूया. तर डिपिंगची प्रोसेस थोडी वेगळी आहे. हे आपण असं वरून घालूया कारण चटणी नाही तर त्यात मिक्स होऊन जाईल. हे असं घेऊया. तर या तयार झाल्या आहेत. आपण थोडं ड्रेन करूया तेल आणि टिश्यू पेपरवर काढून घेऊया. उरलेले स्लायसेस पण आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपली टोमॅटोची भजी तयार आहे. I hope या वेगळ्या प्रकारच्या भज्या तुम्हाला डेफिनेटली आवडतील. तर ट्राय करा आणि मला कळवा कशा झाल्यात त्या.